बाबा, आईन मम्मी ते सगळे आपली मजा घेतात, रोज आपली मजा घेतात रोज. आपण काय करू आता, आपण त्यांचा स्कॅम करू. हा.
कॅब म्हणजे?
अहो बाबा, कॅम नाही, स्कॅम. स्कॅम म्हणजे मज्जा.
हा ना पोरा, आपल्या घरातल्या महिला मंडळी ना आपल्या रोजच मजा घेतात.
आता कसं करायचं मग?
बाबा, आता आहे ना तुम्हीच काहीतरी आयडिया द्या, तुम्हीच काहीतरी सांगा आम्हाला.
आता बघ तू त्यांची कशी मजा घेतो आपण.
नेमकं काय करायचं पण आपण?
थांब, दाखवतो तुला.
काय वा, काय जेवण बनवू तुम्हाला?
काय बनवणार आहे तुम्ही जेवायला?
माझी नातून बेसन भाकरी बनवणारी.
एक काम कर, आधी चहा घेऊन म्हणा प्यायला.
बरोबर, मी आणते चहा.
आता ना आपण सायाची मजा घेऊ.
हा, तसं करू. पण बाबा, कशी मजा करायची?
आपण म्हणू हॉटेलला जाणार आहे जेवण करायला.
हा, बरोबर आहे. हो बाबा, आपण जर म्हणलं ना आपण हॉटेलवरती चालू जेवण करायला, लगेच आपल्या मागं निघते नाही सगळी. हा.
हो, लगेच येतात आपल्या मागं मागं.
अरे ही तर खरी मज्जा आहे.
हा. अहो बापू, तुम्हाला नाही समजत, हीच तर खरी मजा आहे. त्यांनी सगळ्यांनी आवरलं ना, आपण जायचंच नाही. <laughs> तसं करायचं.
हा हा, असंच करू.
<laughs>
आजी, त्यांनी आपल्याला फसवायचा प्लॅन केलाय.
अरे देवा, आता मग?
अगं तुम्ही घाबरू नका, हे आहे ना पॅन खराब करायला.
कस काय मग?
चला माझ्यासोबत.
आणला का चहा? स्वयंपाक काय करणार आहे आता?
हो, बेसन आणि भाकरी करते.
बरं ऐक, तुमच्या पुरतंच करा.
का वा?
आम्ही आता बाहेर जाणार आहे हॉटेलवर जेवण करायला.
काय हो, आम्हाला सोडून जाणार आहे का तुम्ही?
हा मग आम्ही चाललोय.
बरं जा, आम्ही खातो बेसन भा.
नाही नाही, आम्हाला पण हॉटेलमध्ये जेवण करायला यायचे.
बरं बरं, चला मग तुम्ही आवरून या, मग जाऊ सोबत.
जा, लवकर या तुम्ही आवरून.
बरं बरं, आलोच आम्ही आवरून.
आजी, त्यांनी तर फसवायचा प्लॅन केला होता ना आपल्याला?
हो ना.
आपण कशाला आवरायचं मग?
अगं, तुम्ही आवरत तर खरं.
ओ चला हो, निघू आपण आता, आवरले आमचं, चला.
चला, आपण निघू आपण.
ए, कुठे चालली? जा, बेसन भाकरी खा. आम्ही तर मजा करत होतो तुमची. हॉटेलवर तर जायचंच नव्हतं आम्हाला.
नका हसू, मला माहिती होतं. आम्ही बी मजाच करत होतो.
जा आता, करा बेसन भाकरी आणि खा.
तुमच्यासाठी करून ठेवलंय बेसन. आम्ही चाललो हॉटेलला.